कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान रोते नहीं. कोण म्हणतंय जगाचा मालक खात नाही? खातोय, पण खाऊ घालण्यासाठी तुम्हाला काय व्हावं लागेल? शबरी माता व्हावं लागेल. खाऊ घालण्यासाठी तुम्हाला नामदेवराय व्हावं लागेल. खाऊ घालण्यासाठी तुम्हाला प्रेम द्यावं लागेल ना माझ्या जगाच्या मालकाला. कोण म्हणतोय जगाचा मालक नाही? येतोय, पण त्यासाठी तुम्हाला द्रौपदी व्हावं लागेल. कोण म्हणतोय जगाचा मालक रडत नाही? रडतोय ना. देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधी रोये, पाणी परात को हात छो नये नैनन के जल से पग धोये. अरे ज्ञानोबरायासाठी सुद्धा माझ्या जगाच्या मालकांना रडावं. रुक्मिणी आई साहेबांनी सांगितलं, मालक हजारो संत या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, हजारो संत या महाराष्ट्रातून निघून गेले, पण ज्ञानोबराविषयी तुमचं प्रेम आगळं वेगळं आहे. ज्ञानोबरायचं आणि पांडुरंगाचं नातं काय तुम्हाला सांगू का महाराज? नाथ बाबा एका अभंगामध्ये सांगतात, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. ज्ञानोबाराय पांडुरंग परमात्माचे सखा होते. मित्र वेगळा आणि सखा वेगळा, ड्रायव्हर वेगळा आणि सारथी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे ड्रायव्हर नव्हते, सारथ्य पण अर्जुनाचे करीत असे. अर्जुनाचं सारथ्य वेगळं, सारथी वेगळा असतो आणि ड्रायव्हर वेगळा असतो. जगाचा मालक आणि ज्ञानोबरायचं काय प्रेम होतं महाराज. ज्यावेळेस ज्ञानोबाराय समाधीला बसायला लागले त्यावेळेस जगाच्या मालकाच्या डोळ्याला धारा लागल्या. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची आमाशा घातले माझवर, तैसे जनमन कालवले. भगवान परमात्मा खातो गड्यानो, येतो, फक्त तुम्ही तयारी सुरू करा. नोय हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. काही लोक म्हणतील देव खात नाही का? खातो ना महाराज. तसा भाव तर निर्माण करा. तुमच्या अंतकरणातला भाव तयार झाला, अरे काय नाही करत जगाचा मालक. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, आणि वहिनी उघडा दार हाक मारी. अर्जुनासाठी सुभद्रा झालाय. अरे अर्जुनाच्या रथातले घोडे धुतले हो माझ्या जगाच्या मालकाने. मग सगळं काही केलंय. फक्त माझी विनंती आहे, तुम्ही प्रेम करा, भाव करा. हल्ली परमार्थाला गर्दी वाढली गड्यांनो, पण दिवसांदिवस गर्दीतलं काय झालं, प्रेम कमी होत चाललंय. परमार्थाचा भाव वाढला पण परमार्थातला भाव काय झाला, कमी झाला. बरोबर आहे का नाही? आणि परमार्थ ही भावनेची गोष्ट आहे. भावबळे आकळे एरविना करतळी आवळे तैसारी भावे गावे गीत शुद्ध करोनिया अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी. परमार्थ भावनेनं करा, आवडीनं करा, प्रेमानं करा. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे मायानो, एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारायचा. तुमच्या नवऱ्याला जसं आवडतं तसं तुम्ही वागाव का तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही वागाव?
कसं वागता तुम्ही? तुम्हाला आवडतं तसंच वागता ना, का नवऱ्याला आवडतं तसं वागता? अरे बापरे, तुमच्या नवऱ्याला जी भाजी आवडती ती तुम्ही कराव का तुम्हाला जी भाजी आवडती ती तुम्ही कराव? आ तुम्ही बॉर्डरवर असल्यामुळे असं वेड्यावाने वागता का तुम्ही विदर्भात आहे खरोखर? म्हणजे एमपीच्या बॉर्डरवर म्हणून असं नाही होत ना? तुमच्या नवऱ्याला जी भाजी आवडती ती तुम्ही कराव का तुम्हाला जी आवडती ती तुम्ही कराव? नवऱ्याला जी आवडते. तुमच्या नवऱ्याला जर शेवग्याच्या शेंगा आवडत असेल आणि तुम्ही जर एकदम वाटून खुटून शेवग्याच्या शेंगा केल्या, दुपारच्या सुट्टीमध्ये नवरा जेवताना सांगतो, ए दादा दररोजच्या दोनच चपात्या खातो राव, आज 3 चपात्या खाल्ल्या का? माझ्या बायकोने माझी आवडती भाजी केली. काय केली? अरे आवडती भाजी जर बायकोने केली तर नवरा प्रसन्न होतो. हा जसा संसार आहे तसं देवाला आवडतो तसा परमार्थ जर भक्ताने केला तर देव सुद्धा प्रसन्न होतो. हा परमार्थ आहे. महाराज सांगतात, आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळसी माळ गळा गोपीचंदन निळा, तुळसी माळ गळा गोपीचंदन निळा.
आवडे देवासी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस तुळशी माळ गळा. काय आवडतं देवाला? गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आवडती, कपाळाला गोपीचंदन टिळा लावता. मला सर्वांना विनंती करायची बसणारी मंडळी, एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय बरं. संधीचं सोनं करा गड्यांनो, वेळ नका वाया घालू. काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलो किरेन भाषितम. बसणारे मंडळी, एक मोठा अजगर आहे गड्यांनो, त्याच अजगराच्या मुखामध्ये तुम्ही आणि मी बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत तो अजगर तोंड बंद करत नाही. ज्या दिवशी अजगर तोंड बंद करेल महाराज, ज्ञानोबाराय सांगतात, हे काळान काळाची तोंडी घातली लोणियाची उंडी, माशी पाख पाकरी तव हे सरे, क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रात को खिली ना खिली. अनमोल किमतीचा नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. वेळ नका वाया घालू गड्यांनो. एकदा का वेळ जीवनामधून गेली की महाराज सांगतात, नाही तरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जाण्याच्या अगोदर माणसाने भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. कधी देवाचं चिंतन करणारे बसणारे मंडळी, अगदी थोडा विषय तुमच्या आणि माझ्याकडे शिल्लक आहे. अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय मध्ये बालत्व पीडा रोग क्षय काय भजनासी उरले ते पायगा. 100 वर्षाचा आयुष्य आहे तुमच्या आणि माझ्याकडे. किती वर्षाचा आयुष्य आहे? बोलत चला, किती? 100 मधले 50 झोपीत गेले, खाली किती उरले? 50 मधले 10 वर्ष बालपणात गेले, खाली किती उरले? 40 मधले 20 वर्ष शिक्षणात गेले, खाली किती उरले? शिक्षण झालं, नोकऱ्यांनी 5 वर्ष पुरी पाण्यातच गेले. प्रत्येक गावात 400-400 तरुण पडू नये महाराज. तुम्ही आता ताण नका घेऊ पोराव, तुमचे लग्न होणार नाही म्हणजे तुम्ही तर दोन्ही कोणाही उकले, कुंभमेळाही संपला, अवघड झालंय महाराज. प्रत्येक गावात 400-400 तरुण पडू नये आणि कठीण झाले ना महाराज. 100 पोर आहे आणि 60 पोरी, 40 पोर वेटिंगवर आहे महाराज. आणि कसे लग्न द्यायचे? लग्न सुद्धा नाही झाले पाहिजेत महाराज. होटावर मिशा नाही तुम्ही दारू पिता, होटावर मिशा नाही तुम्ही खर्रे खाता, एक तर नोकरी नाही, शेती कमी आहे, काय म्हणून द्यायची पोरगी? पोरगी देण्यासाठी काहीतरी लागेल ना तुमच्याकडं. बरं जाऊ द्या, गरीब असू द्या, बरं नुसते गरीब नाही ना, बेवडे गरीब आहे तुम्ही, नुसते गरीब नाही ना तुम्ही. गरीब असलं तर ठीक आहे, एखाद्या गरीबाला आपण देऊ. गरीबाला तर लय हौस आलेली महाराज, दररोजची 500 रुपयाची दारू पितोय माणूस, म्हणजे अवघड झालेलं आहे. म्हणून बसणारे मंडळी, माझी विनंती गड्यांनो, अगदी थोडा विषय तुमच्या आणि माझ्याकडे शिल्लक आहे. महाराज सांगतात, काय भजनासी उरले ते पाहेगा, काय भजनासी उरले ते पाहेगा. अगदी थोडा विषय तुमच्या आणि माझ्याकडे शिल्लक आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, लागोन या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. सर्व साधू संतांनी हेच केलंय, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा चुकू व्यथा. मग काही लोक म्हणतील आम्ही काय करायचं, काहीच करायचं नाही. नाथ बाबाचं एक प्रमाण वाचा, किती सुंदर आहे पहा. हो करा रे बापानो सादर करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. एवढा अनमोल किमतीचा नरदेह प्राप्त झालाय. देवासाठी थोडा वेळ द्यायला शिका गड्यानो. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. मी तर बसणाऱ्या सर्व मंडळीला विनंती करेल गड्यानो.